नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या आजच्या 207व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 26 मे गझल सादर करतोय ज्याचा त्याने. ज्याचा त्याने. रस्ता असतो जोखायाचा ज्याचा त्याने. रस्ता असतो जोखायाचा ज्याचा त्याने, गाडा असतो ओढायाचा ज्याचा त्याने. रस्ता असतो जोखायाचा ज्याचा त्याने, गाडा असतो ओढायाचा ज्याचा त्याने. तिमिर दाटल्या मनामनांशी सूर्य बोलला. तिमिर दाटल्या मनामनांशी सूर्य बोलला, प्रकाश असतो पाडायाचा ज्याचा त्याने. तिमिर दाटल्या मनामनांशी सूर्य बोलला, प्रकाश असतो पाडायाचा ज्याचा त्याने. गणित कधीही नयेच विसरू आयुष्याचे. गणित कधीही नयेच विसरू आयुष्याचे, पाडा असतो घोकायाचा ज्याचा त्याने. गणित कधीही नयेच विसरू आयुष्याचे, पाढा असतो घोकायाचा ज्याचा त्याने. यशप्राप्ती ही प्रयत्नाविना कुणास मिळते? यशप्राप्ती ही प्रयत्नाविना कुणास मिळते? नवस स्वतःशी बोलायाचा ज्याचा त्याने. यशप्राप्ती ही प्रयत्नाविना कुणास मिळते? नवस स्वतःशी बोलायाचा ज्याचा त्याने. प्रत्येकाला नक्की राजा होता येते. प्रत्येकाला नक्की राजा होता येते, पण किल्लाही बांधायाचा ज्याचा त्याने. प्रत्येकाला नक्की राजा होता येते, पण किल्लाही बांधायाचा ज्याचा त्याने. हासत हासत वार झेलता हवा यायला. हासत हासत वार झेलता हवा यायला, कारण असतो सोसायाचा ज्याचा त्याने. हासत हासत वार झेलता हवा यायला, कारण असतो सोसायाचा ज्याचा त्याने. जरूर सल्ला घ्यावा आपण मार्गावरती. जरूर सल्ला घ्यावा आपण मार्गावरती, पल्ला असतो गाठायाचा ज्याचा त्याने. जरूर सल्ला घ्यावा आपण मार्गावरती, पल्ला असतो गाठायाचा ज्याचा त्याने. आपण सुद्धा केव्हा केव्हा चुकलो होतो.
आपण सुद्धा केव्हा केव्हा चुकलो होतो, हिशोब हाही ठेवायाचा ज्याचा त्याने. आपण सुद्धा केव्हा केव्हा चुकलो होतो, हिशोब हाही ठेवायाचा ज्याचा त्याने. कोण बोलले काय बोलले कसे बोलले, कोण बोलले काय बोलले कसे बोलले, अर्थ नेमका लावायाचा ज्याचा त्याने. कोण बोलले काय बोलले कसे बोलले, अर्थ नेमका लावायाचा ज्याचा त्याने. जे जे फाटत जाते, जे जे फाटत जाते ते ते शिवता येते, जे जे जाते फाटत ते ते शिवता येते, सुईत दोरा ओवायाचा ज्याचा त्याने. जे जे जाते फाटत ते ते शिवता येते, सुईत दोरा ओवायाचा ज्याचा त्याने. रस्ता असतो जोखायाचा ज्याचा त्याने, गाडा असतो ओढायाचा ज्याचा त्याने, गाडा असतो ओढायाचा ज्याचा त्याने. धन्यवाद.